काल बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचं लोकार्पण करण्यात आलं. मात्र होम प्लॅटफॉर्मचं काम अर्धवट असल्यानं महाविकास आघाडीने विरोध करत काळे झेंडे दाखवून निषेध केला. बदलापूर पूर्वला स्टेशनच्या बाहेर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार निदर्शनं केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष संजय जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख किशोर पाटील आणि सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी निदर्शनं केली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर होम प्लॅटफॉर्म उद्घाटनाचा डाव साधण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला. तर विरोधकांना विरोध करायचा आहे, त्यांना विकास कामं करायचे नाहीत असे म्हणत रावसाहेब दानवे यांनी प्रत्युत्तर दिलं. तर स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप नेत्यांनी केलेल्या आरोपांवर नाव न घेता टीका केली.
नाही बघा, तुम्ही तुम्ही आता अनेक ठिकाणी आपण ऐकतोय की होम प्लॅटफॉर्म आपण झाला आहे, परिपूर्ण झाला आहे असं म्हणतात, परंतु आपण इथे उभे आहोत, या ठिकाणी शेडचं काम झालेलं नाही, पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही. आता आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे रेल्वेच्या काही लोकांनी सांगितलं की तो होम प्लॅटफॉर्म फार छोटा असल्यामुळे तिथे बसायची व्यवस्था आम्ही करणारच नाही आहोत. हे असा खरोखर हास्यास्पद प्रकार आहे. कुठल्याही बाबतीमध्ये या ठिकाणी रेल्वे प्रशासन पण गंभीर नाही, लोकप्रतिनिधी गंभीर नाही, तर खासदारांनी अशा प्रकारे काम पूर्ण न करता उद्घाटनाचा घाट कशाला घालायचा? आज आपण लोकार्पण करतो म्हणजे पूर्ण झालं पाहिजे ना होम प्लॅटफॉर्म. आणि रेल्वेमध्ये अनेकदा अपघात होत असतात. त्या एक तर त्या प्लॅटफॉर्मचं नियोजन पण बरोबर नाही, तो एक तर खूप छोटा आहे, त्याची उंची कमी आहे आणि अशा परिस्थितीत अपघात होऊ शकतात. त्याचा शेड नाही आहे. या ठिकाणी अनेक लोक येतात, ज्येष्ठ नागरिक असतात, लहान मुलं असतात, गरोदर स्त्रिया या रेल्वेने प्रवास करतात. या सर्वांच्या सुविधांचा विचार करून या ठिकाणी रेल्वेने काम करायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधी त्यावर लक्ष द्यायला पाहिजे. आणि मला वाटतं आपले या संपूर्ण होम प्लॅटफॉर्मकडे गेले अनेक वर्ष दुर्लक्ष होतं. दोन हजार पंधराला सँक्शन झालं, दोन हजार चोवीस झाला तरी ते होम प्लॅटफॉर्म होत नाही. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्याचं तुम्ही उद्घाटन करताय, म्हणजे मतं मिळवण्या करताय. आणि आता निवडणुकीच्या तोंडावरती पस्तीस कोटीचे तुम्ही काहीतरी आता उद्घा नवीन भूमिपूजन करता कार्यक्रमाचं. तर मला असं म्हणायचं आहे की दहा वर्ष आपण काही केलं नाही आणि निवडणुकीच्या तोंडावरती फक्त उद्घाटन करताय, त्यापेक्षा तुम्ही जर कामं पूर्ण केली असती तर आता कोणीतरी भाजपचा एक नगरसेवक म्हणाला की तुम्ही पण या उद्घाटनाला आम्ही आलो असतो ना, कामं पूर्ण झाली असती तर. तर खरोखर जनतेच्या हितासाठी, जनतेच्या सुरक्षेसाठी, जनतेच्या सोयीसाठी जर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जर गंभीर असेल, या ठिकाणी आम खासदार जर गंभीर असतील तर निश्चितपणे आम्ही त्यांच्यावर आलो असतो. म्हणून आज ज्या पद्धतीने अर्धवट होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केवळ मतांसाठी करताय तर त्याचा आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्णपणे निषेध करतोय.
आता महाविकास आघाडीमध्ये नेतृत्व नाहीये असं पराभवाची भीती वाटते म्हणून तुम्ही नाटक करत असा आरोप कॅप्टन आशिष दामले यांनी केला, की टीका केली, काय सांगा?
नाही अहो, तुम्ही एक बघा, तुम्ही सर्व पत्रकार आहात, गेले अनेक वर्ष तुम्ही पाहताय की बदलापूर शहरात आंदोलनं किती होतात.
जेवढी आंदोलनं होतात ती आमच्याच माध्यमातून होत आहेत आणि ज्यावेळेला आंदोलनं होतात त्यावेळेला निश्चितपणे नेतृत्व असतं. आणि बघा, नेतृत्व ही जनता ठरवते, विरोधी पक्ष ठरवू शकत नाही की एका विरोधी पक्षाकडे नेतृत्व नाही. नेतृत्व हे जनते जनता ठरवते आणि जनतेच्या माध्यमातून जनतेची कामं करणाऱ्यांच्या मधून नेतृत्व उभं राहतं. निश्चितपणे महाविकास आघाडी अतिशय खंबीरपणे बदलापूर शहरात काम करते, महाराष्ट्रात काम करते आणि इंडिया आघाडी म्हणून देशभरात काम करते. पुढील काळात काय होतं ते बघा. तुम्ही अशा चुकीच्या पद्धतीने काम पूर्ण न करता उद्घाटन करताय, म्हणजे तुम्ही घाबरले आहात. तुम्ही आयत्या वेळेला नवीन नवीन कामाची उद्घाटन करून जनतेच्या तोंडाला पानं पुसताय, तुम्ही घाबरलेले आहात. त्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडी अतिशय सक्षमपणे काम करते. पुढील काळामध्ये बदल जनता घडवेल.
सत्ताधारी आरोप करतीलच, कारण त्यांना दिसून आलेलं आहे की हे काम अपूर्ण आहे, त्यामुळे अशा प्रकारचे आरोप सत्ताधाऱ्यांकडून होणं अपेक्षित आहे. परंतु या ठिकाणी मग आता मगाशी उप मुद्दा उपस्थित केला की महाविकास आघाडीकडे नेतृत्व नसल्यामुळे ज्यांनी आरोप केला आहे त्यांना विचारा की ते कुठे होते कालपर्यंत. कालपर्यंत इथेच होते ते. दलबदलू लोक आहेत, त्यांना दल बदलल्यानंतर ह्या अशा काहीतरी प्रतिक्रिया द्यायच्या आठवतात. तर ह्या दल बदलूंना मी सांगतो की पहिलं पक्षाची एकनिष्ठ राहा, त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहा. त्या पक्षाची ज्यांनी पक्ष वाढवला, मोठा केला, त्या शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही तिकडे गेलात सत्तेसाठी आणि आपल्यावर असलेले सिंचनाचे सत्तर हजार कोटीचे आरोप लपवण्यासाठी तुम्ही तिकडे गेलात. हां, सत्ता मिळवण्यासाठी तिकडे गेलात, सत्तेत बचे भा वाटेकरी भागीदारी होण्यासाठी तुम्ही तिकडे गेलात. त्यामुळे पहिल्या स्वतःचं आत्मपरीक्षण करा आणि मग आम्हाला उपदेश करा. त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी रेल्वे प्रवासी आणि बदलापूरकर यांच्या पाठीशी आहोत. आम्ही आमच्या रेल्वे प्रवाशांना कुठल्याही प्रकारचा भविष्यामध्ये दगाफटका होऊ नये, त्यांच्या जीविताला हानी पोचू नये आणि त्यांना हवे असलेल्या हक्काच्या सुवि सुखसुविधा या रेल्वे प्रशासनाने पुरवलंच पाहिजे. कारण मध्य रेल्वेवरचं सर्वात ठाणे आणि डोंबिवलीनंतरचं महत्त्वाचं स्टेशन म्हणजे बदलापूर आहे. या बदलापूरहून रेल्वेला करोडो रुपयाचा रेव्हेन्यू मिळतो. त्यामुळे आमच्या या प्रवाशांचा हक्क नाही आहे का की त्यांना त्या सुखसुविधा मिळायला पाहिजेत? हा त्यांचा न्याय हक्कासाठी महाविकास आघाडी आज मैदानात उतरलेली आहे.
दादा, अं, भाजप सरचिटणीस संजय भोईर यांनी सांगितलं की आमच्याच नेत्यांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला जातोय का?
तुमची भांडणं तुम्ही बघून घ्यायची, तुमच्या नेत्यांना तुम्हाला नाही समज.
मग तुम्ही लावतात असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आम्ही लावत नाही. आम्हाला जे जे सत्यता आहे ती लोकांसमोर आली पण पाहिजे, कळलंही पाहिजे काम कोण करतं आणि त्याचं क्रेडिट कोण घेऊ करून घेऊन जातं. त्यामुळे भाजपाने सर्वप्रथम हे बंद करावं की आपण केलेल्याच कामाचं क्रेडिट घ्या, दुसऱ्याने केलेल्या कामाचं क्रेडिट घेऊ नका.